mamta pathak. काही महिन्यांपूर्वी साधारण ६५-६६ वर्षांच्या या महिलेची जोरदार चर्चा झाली. त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात त्या स्वतः कोर्टात लढत होत्या, स्वतःची केस स्वतःच चालवत होत्या. केमिस्ट्री प्रोफेसर असलेल्या ममतांच्या युक्तिवादानं न्यायाधीशसुद्धा आश्चर्यचकित झाले होते. ममतांवर आरोप होता तो स्वतःचा नवरा नीरज पाठक यांच्या हत्येचा. ही केस कोर्टात 2022 पासून चालत होती. वकिलीचं कोणतंही शिक्षण नसताना chemistry professor Mamta scientific facts मांडून जोरदार युक्तिवाद करत स्वतःचा बचाव करत होत्या. पण केमिस्ट्री आणि विज्ञानाचा चांगला अभ्यास असलेल्या ममता यांचा युक्तिवाद अखेर फसलाय. स्वतःला वाचवत असतानाच त्यांच्या एका चुकीमुळं ममता यांची जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. ममता यांना शिक्षा का झाली, कोणते सायंटिफिक फॅक्ट्स ममता यांनी सादर केले आणि न्यायालयानं यावर कोणता निर्णय दिला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. mamta pathak, त्यांचा नवरा डॉक्टर नीरज पाठक आणि लहान मुलगा नितेश पाठक हे मध्य प्रदेशच्या लोकनाथपूरमध्ये राहत होते. ममता यांचा मुलगा सतत आजारी असायचा, त्यामुळं त्यांनाच त्याची काळजी घ्यावी लागायची. 30 एप्रिल 2021च्या पहाटे ममता यांनी त्यांचा ड्रायव्हर रतन सिंगला फोन केला आणि डायलिसिस करण्यासाठी झाशीला जायचं आहे असं त्याला सांगितलं. ममता यांना किडनीचा आजार होता, त्याच उपचारांसाठी त्या झाशीला जात होत्या. ममता, त्यांचा मुलगा नितेश आणि ड्रायव्हर हे तिघंही 8 वाजता लोकनाथपूरमधून झाशीला निघाले. पण झाशीला ज्या डॉक्टरांकडे त्यांना ट्रीटमेंट घ्यायची होती त्यांचा त्यांना नीट पत्ता माहीत नव्हता. त्यावेळी कोविडची दुसरी लाट असल्यामुळं कोणत्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याआधी कोविड टेस्ट करणं बंधनकारक होतं. त्यामुळं ममता कोणतीही ट्रीटमेंट न घेता 30 एप्रिल 2021ला घरी परत आल्या. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 1 मे 2021ला ममता त्यांचा नवरा डॉक्टर नीरज पाठक यांना सकाळी नाश्ता देण्यासाठी गेल्या. तेव्हा त्यांना नीरज पाठक त्यांच्या बेडवर विचित्र अवस्थेत पडलेले दिसले. त्यामुळं ममता यांनी डॉक्टरांना बोलावलं. नीरज यांची पल्स तपासल्यावर ती बंद होती. नीरज यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी ममता यांना सांगितलं. या अचानक मृत्यूची माहिती डॉक्टरांनी पोलिसांना दिली. तेव्हा नीरज यांचा मृत्यू कोविडमुळे झाला असेल असं ममता यांनी पोलिसांना सांगितलं. नीरज स्वतः डॉक्टर असल्यामुळं ते स्वतःच स्वतःचा उपचार घेत होते. त्यांनी कोविडमुळं स्वतःला आयसोलेट करून घेतलं असल्याचंही ममता यांनी पोलिसांना सांगितलं होतं. पण पोलिसांना नीरज यांच्या शरीरावर काही खुणा दिसल्या. त्यामुळं पोलिसांनी नीरज यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोलिसांनी नीरज यांच्या घरातले CCTV सुद्धा तपासले. त्यांनी घराच्या वॉचमनचीही चौकशी केली. तेव्हा 29 एप्रिलपासून आपण नीरज यांना बघितलंच नसल्याचं वॉचमननं पोलिसांना सांगितलं. त्याचवेळी नीरज यांचे पोस्टमॉर्टम रिपोर्टही समोर आले. त्यात नीरज यांचा मृत्यू कोविडमुळे नाही तर इलेक्ट्रिक शॉक दिल्यामुळे झाल्याचं पोलिसांना समजलं. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळं ममता खोटं बोलत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. इतकंच नाही तर नीरज यांचा मृत्यू 36 ते 72 तास आधी झाल्याची माहितीही पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये देण्यात आली होती. म्हणजेच नीरज यांचा मृत्यू 1 मे 2021ला नाही तर 29 एप्रिलला झाल्याचं स्पष्ट झालं. यामुळेच नीरज यांच्या मृत्यूवर आणखी संशय निर्माण झाला. पोलिसांनी त्यांच्या घराची झडती घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांना घरात 10 ते 11 फूट लांबीचा एक एक्सटेन्शन बोर्ड सापडला. त्यानंतर त्यांना एक अर्धवट कापलेलं गोळ्यांचं पाकीटसुद्धा मिळालं, ज्यात फक्त 2 गोळ्या होत्या. तेव्हा या गोळ्या आपल्या मुलाच्या असल्याचं ममता यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी ममता आणि त्यांचा मुलगा रितेशची रूम तपासली तेव्हा पोलिसांना रितेशच्या सगळ्या गोळ्या त्याच्याच रूममध्ये सापडल्या. मग हे एकच अर्धवट पाकीट दुसरीकडे कसं गेलं असा प्रश्न पोलिसांना पडला आणि त्यामुळं पोलिसांना ममता यांच्यावर संशय आला. नीरज पाठक यांचे मित्र, नातेवाईक, शेजारी यांची चौकशी करण्यात आली. यातून महत्त्वाची माहिती पोलिसांना मिळाली. गेल्या 15-20 वर्षांपासून ममता आणि नीरज यांच्यात नेहमी भांडणं होत होती. ह्याच भांडणांतून ममता आणि नीरज वेगवेगळे राहत होते. पण कोविडमध्ये ते दोघं आपल्या मुलासोबत पुन्हा एकदा एकत्र राहायला लागले होते. एका नातेवाईकानं दिलेल्या माहितीनुसार 29 एप्रिल 2021ला नीरज यांनी त्यांना फोन करून ममता मला त्रास देते, तिनं मला बाथरूममध्ये लॉक केलंय, मला जेवण आणि पाणीही देत नसल्याचं सांगितलं होतं. त्याच दिवशी रात्री जेव्हा त्यांच्या मित्रानं नीरज यांना परत फोन केला तेव्हा नीरज यांनी फोन उचलला नसल्याचंही नातेवाईकानं पोलिसांना सांगितलं. नातेवाईकांचा जबाब, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, 29 एप्रिलला नीरज यांचा मृत्यू झालेला असतानाही ममता यांचं 30 एप्रिलला अचानक झाशीला जाणं, या सगळ्यावरून पोलिसांनी 8 मेला ममता यांना चौकशीसाठी बोलावलं आणि पोलिसांना पहिला क्ल्यू सापडला. पोलिसांच्या चौकशीत ममता यांनी आपल्या पतीच्या हत्येचं नेमकं कसं प्लॅनिंग केलं होतं हे पोलिसांना सांगितलं. केमिस्ट्रीच्या प्रोफेसर असल्यानं ममता यांना मेडिसिनबद्दल बरीच माहिती होती. कोणत्याही गोळीचा ओव्हरडोस झाला तर व्यक्तीचा मृत्यू होतो आणि ही गोष्ट जर उशिरा लक्षात आली तर तोपर्यंत व्यक्तीच्या शरीरात त्या गोळ्यांचं विघटन होतं, त्यामुळं कोणताही पुरावा शिल्लक राहत नाही. गरम वातावरणात ह्याचा इफेक्ट लवकर होतो. ह्या गोष्टी ममता यांना माहीत असल्यामुळंच त्यांनी घराची दारं, खिडक्या बंद केल्या, ज्यामुळं गोळ्यांच्या ओव्हरडोसचा लवकर आणि अपेक्षित परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी झाशीला जायचा प्लॅनही त्यांनी मुद्दामूनच केला होता. त्यानंतर कोविडचं कारण सांगत ममता यांनी नीरज यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं. पोलिसांनी ममता यांचा हा जबाब लेखी नोंदवून घेतला, पण त्यानंतर पोलिसांनी आपल्यावर दबाव आणून हा जबाब लिहून घेतल्याचं ममता यांनी सांगितलं आणि हे प्रकरण कोर्टात गेलं. मी निर्दोष आहे, मी माझ्या पतीची हत्या केली नाही असा दावा ममता यांनी कोर्टात केला. पण सेशन कोर्टानं ममता यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यावर त्यांनी हायकोर्टात अपील केलं. 2023मध्ये ममता यांनी मला वकिलाची गरज नाही, 18 महिने मी या केसचा अभ्यास केलाय, माझी केस लढायला मी समर्थ आहे असं सांगितलं होतं.
कोर्टातल्या युक्तिवादात त्यांनी आपल्यावर झालेल्या आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं सांगितलं. नातेवाईकांनी, मित्रांनी जे काही आरोप केलेत ते खोटे आहेत, कारण सगळ्यांचा नीरज यांच्या प्रॉपर्टीवर डोळा असल्याचं ममता यांचं म्हणणं होतं. तसंच त्या नातेवाईकांचे आणि नीरज यांचे फोन रेकॉर्डसुद्धा पोलिसांनी तपासले नसल्याचं ममता यांनी सांगितलंय. या सगळ्या न्यायालयीन सुनावणीत ममता यांनी जे काही युक्तिवाद केले त्याचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले. ममता केमिस्ट्रीच्या प्रोफेसर असल्यामुळं त्यांनी आपल्या युक्तिवादात केमिस्ट्रीच्या अनेक थिअरीज मांडल्या आणि त्या हत्येची मिस्ट्री वाढत गेली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नीरज पाठक यांच्या शरीरावरच्या खुणा हे इलेक्ट्रिकल बर्न मार्क आहेत, याला आधार काय असा मुद्दा ममता यांनी उपस्थित केला. पोस्टमॉर्टममध्ये थर्मल बर्न मार्क आणि इलेक्ट्रिकल बर्न मार्क या दोघींमधला फरक ओळखणं अशक्य आहे. या सगळ्यासाठी एक प्रोसेस असते, पण नीरज यांच्या पोस्टमॉर्टम वेळी अशी कोणतीही प्रोसेस झाली नाही. त्यामुळं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तथ्य नसल्याचा दावा ममता यांनी न्यायालयात केला होता. नीरज यांचा मृत्यू इलेक्ट्रिकल शॉकमुळे झाल्याचा दावा खोडून काढताना ममता यांनी आणखी एक युक्तिवाद केला. आमच्या घरात MCB आणि RCCB लावण्यात आले होते, त्यामुळं जर नीरज यांना शॉक दिला गेला असता तर इलेक्ट्रिक सर्किट ट्रिप होऊन इलेक्ट्रिक सप्लाय बंद झाला असता, त्यामुळं शॉक लागून मृत्यू होण्याची शक्यताच उरत नाही असं ममता यांनी कोर्टात सांगितलं होतं. पण त्यांचा हाच दावा खोडून काढण्यात पोलिसांना यश आलं. तपास अधिकारी जगतपाल सिंग यांनी कोर्टात केलेल्या दाव्यानुसार त्यांना घटनास्थळावरून 2 पिन प्लग वायर मिळाली होती. त्यामुळं अर्थिंग फक्त 3 पिन वायरमधूनच जमिनीत जाणं शक्य असतं, पण 2 पिन प्लग वायरमुळं माणसाच्या शरीरात करंट राहू शकतो. तसंच RCCB सुद्धा अशा वेळी योग्य प्रकारे काम करत नाहीत. यासोबतच नीरज यांच्या शरीरातून करंट पास झाल्याच्या खुणा पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून स्पष्टपणे दिसून आल्या आहेत. त्यामुळं ममता यांचा दावा फोल असल्याचं कोर्टाकडून सांगण्यात आलं. तसंच फॉरेन्सिक डिपार्टमेंटनं ममतांच्या आरोपांनंतर ॲडव्हान्स इन्व्हेस्टिगेशन केलं होतं. त्यात नीरज यांच्या शरीरात गोळ्यांचा ओव्हरडोस होता हे स्पष्ट झालं. शिवाय नीरज यांचे कोविड रिपोर्टसुद्धा निगेटिव्ह आले होते. त्यामुळंच ममता यांनी त्यांचा नवरा नीरज यांना गोळ्यांचा ओव्हरडोस दिला आणि नंतर इलेक्ट्रिकल शॉक देऊन त्यांची हत्या केली असं मध्य प्रदेश हायकोर्टात सिद्ध झालं. त्यामुळं हायकोर्टानं ममता यांची जन्मठेपेची शिक्षा आता कायम ठेवली आहे. पण ममता यांनी स्वतःच्या नवऱ्याची हत्या का केली याचंही कारण समोर आलंय. नीरज यांचं कोणाशी तरी अफेअर असल्याचा संशय ममतांना होता. ममतांनी बऱ्याच वेळा नीरज यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसुद्धा दाखल केल्या होत्या. ममता यांचा आरोप होता की नीरज त्यांना मुद्दाम झोपेच्या गोळ्या देतात आणि रात्रीचं घराबाहेर जातात. दोघांमधला हाच वाद वाढत गेला आणि तोच नीरज यांच्या हत्येचं कारण बनला. प्रोफेसर ममता यांनी आपल्या नवऱ्याच्या हत्येच्या आरोपांतून सुटण्यासाठी आपल्या केमिस्ट्रीच्या अभ्यासाचा पुरेपूर वापर केला, पण एका 2 पिन प्लग वायरमुळं त्यांचं बिंग फुटलं आणि केमिस्ट्री प्रोफेसरनं केलेल्या गुन्ह्याची मिस्ट्री अखेर उलगडली. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.